SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 21 वर्षीय युवकाची गळफास घेत आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. सविस्तर वृत्त असे, सातपूर म्हाडा कॉलनी परिसरात राहणाऱ्या नवनाथ भाऊसाहेब देवकर, वय वर्ष 21, या 21 वर्षीय युवकाने रात्रीच्या सुमारास गळफास घेत आत्महत्या केल्याची बाब समोर आली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस पुढील तपास करीत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भूषण दिवाण यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
जे पंकज भाऊसाहेब देवकर आहे, त्यांचे लहाने बंधू नवनाथ भाऊसाहेब देवकर यांनी त्यांच्या राहत्या घरामध्ये गळफास घेत आत्महत्या केली. याचं कारण अजून काही समजलेलं नाही आहे, पण मला 12 वाजेच्या दरम्यान हे माझ्या ऑफिसच्या अलीकडे पळत आले. पळत आल्यानंतर यांनी मला सांगितलं का असं असं झालेलं आहे. तरी इमिजिएटली मी अंबड पोलीस स्टेशनच्या ढाकणे सर आणि कांदळकर दादा यांना फोन केला. ते इमिजिएटली 2 ते 3 मिनटामध्ये घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर तोपर्यंत आम्ही त्यांना रिक्षामध्ये टाकलं आणि रिक्षामध्ये टाकून सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही नेण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलला नेल्यानंतर समजलं की जो आमचा मित्र आहे तो सिव्हिल हॉस्पिटलवाल्यांनी मयत घोषित केला आणि त्यानंतरून आम्हाला लक्षात आलं का हा मयत झालेला आहे.
काय कारण होतं असं काही?
कारण काय सांगता येणार नाही, कारण अस्पष्टच होतं.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.